एकीकडे झाडे लावा झाडे जगवा असा संदेश वसई विरार शहर महानगरपालिका देत असताना या संदेशाला वसईतले काही लोक सिरियस घेतात की नाही हा सवाल उपस्थित झालेला आहे. वसईच्या भंडारआळी परिसरातील व्यंकटेश सोसायटीने एक नाही दोन नाही तब्बल चार झाडं जी आहेत ती या झाडांची कत्तल केलेली आहे. आणि विशेष म्हणजे गुलमोहराची ही झाडं होती, तीस ते चाळीस फूट उंच ही झाडं होती आणि या झाडाचा घेर जर तुम्ही पाहिला ते एकशे वीस फुटाचा हा घेर होता. या झाडांची कत्तल करत असताना या सोसायटीने कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही. केवळ एक छोटासा अर्ज दिला छाटणीसाठी, परंतु पालिकेची कुठलीही परवानगी घेतली नाही आणि झाडांची कत्तल केलेली आहे. एक झाड जे आहे किती ऑक्सिजन देत असतं, एक झाड किती हजारो लोकांना सावली देत असतं, एक झाड किती पक्ष्यांना, चिमण्यांना, कबुतरांना घराचा आसरा देत असतं आणि अशीच झाडं जर या सोसायटीवाले तोडत असतील तर यांना म्हणायचं काय? एकीकडे या विरोधात वसई विरार शहर महानगरपालिकेकडे तक्रार करण्यात आलेली आहे, परंतु महानगरपालिकेला याचं कुठलंही सोयर सुतक नाही आहे. महानगरपालिकेने केवळ पंचनामा करून गप्प बसलेले आहे. अद्यापही या प्रकारची झाडं कत्तल करणाऱ्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केलेला नाही. दरवर्षी थोडा पाऊस पडला की पा पालिका जी एक आहे की सगळीकडे झाडं लावत असतं आणि सर्वांना संदेश देतं की झाडे लावा झाडे जगवा, परंतु आता हा संदेश कुठेतरी चेंज करायला लावेल लागेल. झाडे लावा झाडे जगवा आणि झाडांची कत्तल करा असंच काहीचं हे उदाहरण आहे. त्यामुळे आता तरी महापालिकेला जाग येणार का? अशा प्रकारची झाडांची बेसुमार कत्तल करणाऱ्यावर पालिका काय कारवाई करणार ते देखील पाहावं लागणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.